हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, काल आम्ही आलो लग्नावरनं आणि आल्या मामा मामी इथंच होते बघा. त्यामुळं रात्री मांस वगैरे आणलं आणि आत्ता वाजले सकाळचे साडेआठ आणि आज आहे एक तारीख. तुम्हाला मी सांगितलेलं की आज आमचा सँडअप आहे, तर त्यासाठी मी तयार झाली बघा अशी. आणि आता मला सोडवायला येणार आहेत पांडुमामा. तर इकडं आहे माझं आयडेंटिटी कार्ड, तर हे घेऊन जायचं आहे आज कॉलेजमध्ये. आणि चला बघू, कॉलेजमध्ये काय व्हिडिओ काढणं अलाउड नाही, पण बघू जर भेटले फुटेज तर तुम्हाला नक्कीच दाखवते. तर आता मामा यायला लागल्यात. आता फक्त माझी, पप्पांची आणि मामाची आंघोळ झाली. तर मामा का चला की पटकन, पारूसच नेणार होतं मी तुम्हाला.
आज आंघोळ करू दे, आंघोळ तरी करू दे.
झाले की आंघोळ, चला की मग आता. तिकडे सगळेच गेल्या तर माझं मीच राहिली मीच राहिली एकटी. फोना फोन यायला लागले चल लवकर म्हणून. तर बघा इकडं चालू आहे आवरावरी. आताच उठून सगळे बाहेर गेले आणि मम्मीचा आवरावरी पसारा चालू आहे. पारोशीच आहे, कोण आहे? पप्पा तो आहे, पप्पांचा फोटो. पप्पांनी पण आंघोळ केली, पण पप्पा येणार होतं पण कॅन्सल. कृष्णा गेला आंघोळीला. काय चाललंय तुमचं? इथं बघा आता माझं उरकून अर्धा तास झाले बघा. आठ वाजता उरकून बसलेले मी, साडेआठ वाजले तर. आणि यांचं इकडं उरका उरका चालू आहे बघा. आता शिका का मामा तर निघालेतच. मा माझं उरकून झालं तर तो तवा मामा आलं आणि आंघोळ वगैरे केली, आवरलं. आता सागर पण आवरतात आणि किसन सर पण आवरतात. कृष्णाला अजून आंघोळ घालायची, त्याचं आवरायचंय. इथंच बघा साडेआठ वाजले. मला जायचं होतं आठ वाजता, त्यामुळं मी लवकर उरकलेलं, पण ह्यांचं तर अजून काही उरकलं नाही. मी येऊन गाडीत बसली, पण ह्यांचं चालू आहे इकडं बघा. इकडं मामा इथं आणि कृष्णा तिकडं गेला आतमध्ये. तर आता कधी होते आणि कधी मी जाते कॉलेजला काय माहिती बघा. चला नटापटा मामा, चला आता कॉलेजमध्ये आलोय आणि बघू एंट्री टाकू.
कॉलेजमध्ये आलोय का?
हे माझं कॉलेज आहे. मग <laughs> पारुस
ए ए
नाही, तिकडं पारुस दिसतंय.
लय पांढरं दिसतंय का?
नाही, एकदम ओके.
सांग पुसायला काय घ्यायला.
मान्य श्री सागरजी लोंढे यांचा सत्कार करण्यासाठी पृथ्वीराज लाळगे या विद्यार्थ्यांना पुढे यायचं आहे.
एक टॉपिक शिकून झाल्यानंतर ठरलेलं वाक्य ते म्हणजे सांगायचा उद्देश हा आहे. टॉपिक शिकून झाल्यानंतर सरांचं एकच सांगायचा उद्देश हा.
तुम्हाला कोणत्या वळणावर जायचं हे तुमच्या हातात आहे. तुम्ही जर आहे अशा पद्धतीनं पुढे चालला तर तुमचं ध्येय तुम्हाला कधीच मिळणार नाही.
केलेला आहे. तुम्हाला शिस्त लावण्या.
शांतीला म्हणजे शांत बसा दोन मिनिटं, माझं जरा थोडं सहन करून घ्या, म्हणजे बोलणं सहन करून घ्या.
ए धरा शांताबाईला तिथल्या.
सर गेले ना, ते कसं त्यांच्या समोर जास्त काय बोलता येत नाहीये. तर माझ्या आयुष्यातला काही अनुभव तुमच्या समोर शेअर करायचा आहे. जास्त काय वेळ घेणार नाही, दोन तासात संपवतो. दोन मिनिटात संपवतो असं म्हणायचं तुम्हाला. म्हणजे business is very important in our life. Business खूप छान आहे, कोणताही करा, चहाचा करा, बिस्किटाचा.
हा छान बघा
याला मी संदीप काय चाललंय तुझं, हेच मी निळूभाऊच्या आवाजात नव्हतं. या मायला संदीप, या मायला काय चाललं, वाड्याव यायचं. या मायला आज बारावीचा स्टँडअप स्टँडअप करायला आला का पोरी बघायला आला? आवाजामध्ये मी पातळ आवाज काढला तर मी लेडीजचा सुद्धा आवाज काढतो, पण मला माईक लागतो. सगळ्यात महत्वाचं मला माईक लागतो. मी मकरंद अनासपुरेचा आवाज काढून दाखवतो. काय माहिती येतो का नाही. सकाळ सकाळी मला उठून आणलं झोपेतून, मामा चला मामा चला, पोरींनी सगळे मेकअप करून आल्यात, मी माझा मेकअप तुझा मेकअप तू केलाय म्हणलं मला आंघोळ तरी करू दे.
काय
मकरंद अनासपुरे. गंगे असा पांचटपणा करीत जाऊ नको गंगे, एखाद्याला नाही आवडत गंगे. बारा महिने पैशाचा जोगवा आणि लग्ना दिवशी नवरदेव नागवा. हे अशा पद्धतीचे मी
या दोघं चौघं.
पन्नास आवाज काढतो. तुम्हाला बघायचे असेल तर युट्यूब वरती बघा तुम्ही, पांडुरंग वाघमारे मिमिक्री असं टाकलं तर सगळे पन्नास आवाज भेटतील. मोटू पतलू, शाहरुख खान, सलमान खान, सगळ्या गोष्टी. आणि सॉन्ग बघायचे असेल तर सॉन्ग पण आहे. रिसेंटली मी सागर आणि स्वीटीचं पण एक सॉन्ग शूट केलंय, ते पण बघा युट्यूब वरती. आणि युट्यूबर बनायचे असेल तरी सुद्धा तुम्ही बनवू शकता.
एक जण काय करा आणि एक जण
बाकी काय जास्त डोकं तुमचं खात नाही. धन्यवाद. राम राम.
हा वाजव टाळ्या, वाजव टाळ्या.
धन्यवाद.
चुप बसा. इकडे खाऊ वाटप चालू आहे. खाऊ वाटप चालू झाले बघा. समोसे.
रस म्हणजे उसाचा रस नाही.
हाय हाय काढते की.
मुझे चाहिए मुझे चाहिए
थांब की, भीक माग्या, थांब की जरा.
एखादी तरी कला अंगी रुजवा.
मुझे दो ना, मुझे दो ना. ए मला द्या की.
ए द्या हिला.
आणि त्यांनी आता सोशल मीडियाचं उदाहरण दिले.
हा मग
पूर्वी सोशल मीडियावरती जर आपल्याला स्वतःला व्यक्त व्हायचं असतं तर ती खूप खर्चिक बाब होती.
आपल्याला
थांब की, थांब की, थांब की.
पण आज सोशल मीडिया तुम
नुसते ताट दिले, समोसे कुठे आहेत?
चला वाटा पटपट.
बोला की सर, आम्ही व्हिडिओ चालू केलाय.
हुक. समोसा आला. आ गया आ गया.
हा. अगं तिथे खाऊ का नको?
ये पुढं.
सर पोज करून थांबलेलं. काय?
ये देव
हा विद्यार्थिनी शाबाश.
बघितलं आलाच नाही.
एक नंबर सर. अहो सर ऐका, तुम्ही खावा तरी नाही तर बोला तरी.
फोटो काढून तर बघा.
थांब.
बारावीच्या विद्यार्थ्यांना पेपर लिहिण्यासाठी वीस रुपयाचा, दहा रुपयाचा आणि पाच रुपयाचा किंवा तीन रुपयाचा पेन आणलेला आहे.
टाका. अगं सरांना खाऊ दे की तो. हा करा, हा जावा. तीन वाला पेन.
बरेच
चालू केलंय.
दोनशे नोट काय लावली आता मग.
हो ना ना
बस. लास्टचा दिवस ह्या कॉलेजमधला. चला कुठे गेलं सर? मामा ते तिकडे थांबलं. तर आता कॉलेज कुमारी चाललेत बघा चौकात चायनीज खायला. तर इकडं सगळ्या मुली आता निघाल्यात आणि मामा सर त्यांनी सगळी वर्गातच आहेत तिकडं गप्पा वगैरे मारतात. तोपर्यंत म्हणलं जाऊ आम्ही. अर्धाच किलोमीटर आहे कॉलेज पासतं. इकडं ही कॉलेज आहे आणि इथनं ती तिकडं अर्धा किलोमीटर आहे टाकळीचा चौक. तर चला तुम्हाला मी दाखवते. चायनीज खायला चाललोय आम्ही. सगळी कशी चालतात. तिकडं अजून एक ग्रुप आहे.